रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. बारामती विधानसभेचा दोन हजार चोवीसचा आमदार कोण या अ, नागरिकांच्या काही प्रतिक्रिया आहेत. त्या नागरिकांच्या प्रतिक्रियेच्या अनुषंगाने आपण आता आहोत बारामती तालुक्यातील होळ आटफाटा या गावी. काय येथील नागरिकांचं म्हणणं किंवा यातील नागरिकांचा कौल कोणाकडे जातो या गोष्टीची शहानिशा करत आहोत आपण. काही नागरिक आहेत आपल्या बरोबर. नमस्कार, काय सांगताल आपण?
नमस्कार सर.
आता बारामती विधानसभेचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. पवार विरुद्ध पवार अशी लढत चाललेली आहे. येथील लोकांचा कल कोणाकडे जास्त वाटतोय?
बारामती विधानसभा मतदारसंघाचे ह्या गावातील कौल पवार साहेबांच्याच मागं. सदुसष्ट सालापासून पवार साहेबाला होळगाव मानणार आहे. पवार साहेबांनी सोसायट्या दिल्या, बँकेत कामाला लावली, पाणी दिले, कारखानदारी केली. सगळे लोक बहात्तरच्या साली डुब्या खाणल्या, काय काहींना पाणी नव्हते लोकांना, ती चाऱ्या खांदून डुब्या खांदून त्यात पाणी साचवलं. ती लोकांना शरद पवारांनी त्या काळात पाणी दिलं. शरद पवार ही तालुक्याचं नाही जिल्ह्याचा नेत्या.
काय काय आपलं काय म्हणणं आहे यात?
आपलं तुतारीला मतदान होणार.
तुतारीला. तुमचं काय आहे पाटील?
आमचं बी तुतारीलाच मतदान.
तुतारीला.
हा.
अजूनही काही ग्रामस्थ आहेत आपल्या बरोबर, काय सांगताल आपण?
आम्ही नवीन नेतृत्व स्वीकारणार युगेंद्र दादा आणि साहेब म्हणतील तेच आम्ही नेतृत्व आम्हाला.
आहेत आपल्या बरोबर, त्यांच्याकडून आपण जाणून घ्या. बाबा नमस्ते, काय सांगताल? बारामती विधानसभा लागली आता, कोणाचं पारडं जड आहे?
अजितदादांचं जड आहे, पण पवार साहेबांच्या मनात काही कोणी परमेश्वर स्वतः सांगू शकत नाही करणार आहे ते.
हा.
त्यामुळे अजितदादाच पार्ट जडच आहे सध्या. पण पवार साहेब शेवटी काय करते ते सांगता येत नाही.
बर बर बाबा तुमचं काय म्हणणं आहे?
अजितदादाच पार्टी.
अजितदादा. ग्रामस्थ आहे ते बसलेले आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. बाबा नमस्ते.
नमस्ते.
बारामती विधानसभा आता बिगुल वाजलेला आहे, मोठा रणसंग्राम चाललेला आहे, पवार विरुद्ध पवार अशी लढत होती आहे. काय वाटतंय तुम्हाला बारामतीमध्ये कोणाचं पारडं जड आहे?
आ, दादांचा विकास काम आहे चांगलं. पाणी धरणात हाय तोपर्यंत आपल्याला कॅनेल सोडला होता दादांनी शेवटच्या टिपक्यापर्यंत.
बर.
दादा शाळा, ग्रामपंचायत, रस्त, मेडिकल कॉलेज, महिला कॉ हॉस्पिटल सगळे बारामती सोमेश्वर सहकारी सहकार कारखाना ही कधीच विसरणार नाही सभासद.
बर.
आपल्या होळचे जवळजवळ त्र्याहत्तर वर्ष झाला पवार साहेबांना साथ देत होते, पण आता दादा धरले, ताईंना दिले आम्ही.
बाबा तुमचं काय म्हणणं आहे?
काही हे बोलले तेच.
पण काय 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 विकास केलाय दादांनी?
हीच आता मी जी सांगितलं तीच मला म्हणजे कसा बसलाय बोलताय ना.
बर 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 बाबा तुमचं काय मत येईल?
आमचं हीच यांनी सांगितलं, पवार यांनी चांगलं केलं कार्य आपल्या.
पवार पण कोणते?
अजित दादा, अजित दादा, अजित दादा चांगली कामं केली, पाणी ही सुटते आपले सगळं चांगलं काम.
अजित अजित दादाच का? का अजित दादा? बाबा तुमचं काय मत आहे?
अजितदादा.
अजित दादाच का?
अजितदादांनी विकास केला, ग्रामपंचायत बांधली, देवळं बांधली आहेत गावातली, पाणी वेळेवर सुटते दादा असल्यामुळं.
बर बर. काही युवक आहेत. मित्रा तुझं काय मत आहे आपलं या विषयी? आता विधानसभा चालू झाली.
अजित दादा.
का अजित दादाच का?
आजी दादांनी कामं केल्यात, विकास केलाय.
काय काय विकास केलाय?
रस्त्यांची, शाळेंची कामं, म- मुलांना मुलींना शिक्षणाची सुविधा.
बर. ग्रामस्थ आहेत आपल्या बरोबर, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
काय वाटतंय, बारामती विधानसभा लागली आहे, पवार विरुद्ध पवार अशी लढत चालली आहे, कोणाचं पारडं जड आहे आता?
आता सध्याचं दादांचंच पारडं जड आहे.
बर बर.
दादांनी विकासाच्या जोरावर दादांचं पारडं जडच आहे
बर बर बर.
आणि आमचा असा अंदाज आहे की दादा एक लाखाच्या वर निवडून येतात.
एक लाखाच्या वर निवडून
हा, एक लाखाच्या वर यायच पाहिजे, कारण त्यांनाही विकासाचं पाठबळ आहे सगळं.
विकासाचं पाठबळ. आपलं काय मत आहे आता विधानसभा पवार विरुद्ध पवार, काय सांगताल आपण?
पवार विरुद्ध पवार असं नाहीच आहे.
बर.
हा फक्त दादांचा विकास आहे सगळा, दादांची काम आहेत भरपूर, त्यामुळे एकच दादा अजित दादा.
बर. आहेत आपल्या बरोबर, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय वाटतंय, बारामती विधानसभा लागली, पवार विरुद्ध पवार ही लढत चालली आहे, घड्याळ का तुतारी?
दादा घड्याळ.
का घड्याळ का?
काम आहेत दादाचे.
काय काम आहे?
काही बाग सगळे बांधकाम, हे रस्ता कसं काय, कुठं आहे का कुठं खड्डा वगैरे सगळं दादाचे काम आहेत.
बर. बर बर बर. काय सांगशील मित्रा, विधानसभा अगदी जोरात चाललेली आहे, काय वाटतंय तुला?
अजित दादा.
का अजितदादाच का?
दादांची काम आहेत.
बर बर बर. अजूनही काही ग्रामस्थ आहेत आपल्या बरोबर. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगताल, आता विधानसभेला अं, अगदी टप्पर चाललेली आहे, पहिल्यांदाच बारामतीच्या इतिहासात ही घडतंय लढत अशी, काय वाटतंय आपल्याला, कोण जिंकेल?
दादांशिवाय पर्यायच नाही.
बर का?
जेवढी बारामती तालुक्यात जी कामं होत्या ती सगळी दादांनीच केलेली.
हा. बर.
बाकीच्यांनी किती काय सांगू द्या, पण दादाशिवाय बारामतीला कोणच दादा नाही.
हा. पवार साहेबांनी युगेंद्र दादा पवारांना पाठिंबा दिलाय.
पवार एक नंबर आहे, पण आता सध्याला तर ते लहान आहेत.
बर. बर.
लहान असल्यामुळे त्यांचा आमचा काही विषय येत नाही अजूनपर्यंत, पण दादा आमच्या लहान थोरांपर्यंत येऊन पोहोचतात.
हं, हं. पोहोचलेले पोहोचलेले.
हा.
बर बर. बाबा काय सांगताल आपण?
काय दादा हे लाखात एक दादा आहे.
बर.
दादांचा शब्द म्हणजे शब्दच असतो.
बर.
आणि दादाशिवाय दा बारामतीचा विकास कोणच करू शकत नाही. एकमेव दादा म्हणजे दादाच.
वाटतंय बा बारामती विधानसभेचा रंग चाललेला आहे, काय वाटतंय येथील लोकांचा कल कोणाकडे जाईल?
अजित दादा.
अजितदादाच का?
वेगवेगळे विकासाचे कामे केले जातात.
काय सांगताल तुम्ही?
एकच वादा अजित दादा.
महिला देखील आहेत आपल्या बरोबर, त्यांची मतं आपण जाणून घेणार आहोत. ताई नमस्ते, काय सांगताल, अं, विधानसभा लागली आता, कोणाला पारड मिळ कोणाचं पारड जड आहे आता?
अजितदादा पवारांचं.
का अजितदादाच का?
कारण की भरपूर कामं केलेली आहेत बारामती तालुक्यात त्यांनी.
काय कामं केलेत?
रस्त्याची कामं, पाण्याची सोय, सर्व महिलांसाठी दीड हजार रुपये.
दीड हजार आले का खात्यावरती?
हो आले.
काय सांगताल मावशी, तुम्ही काय सांगताल?
पैसे भेटले महिन्याला दीड हजार रुपये चालू केले अजितदादांनी, त्याच्यामुळे अजितदादाच.
तुतारी का घड्याळ?
घड्याळ.
का घड्याळच का?
पंधराशे रुपये देऊन कल्याण केलंय आमचं म्हणल्यावर.
बर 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 आले का पैसे खात्यावरती तुमच्या?
हो हो आले.
आले का?
हो.
किती किती आले पैसे?
साडेसात साडे सतरा म्हणजे साडेसात हजाराला आले की.
साडेसात. गावठाणात आपण आलेलो आहोत, काही ज्येष्ठ ग्रामस्थ बसलेले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. भाऊ नमस्ते, काय सांगताल, तुतारी का घड्याळ?
नमस्ते. घड्याळ.
का घड्याळच का?
दादाने आमची सुधारणा केली, रोड सगळं ओके.
काय सुधारणा केल्या? बर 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 काय सांगताल बाबा आपण?
हा.
गाड्या गाड्या ओके, रोड सुधारणा आहे समजा ओके केलेलं आहे.
होय का?
हा, ओके.
काय महिला आपल्या बरोबर, महिलांची मतं काय असतात ते जाणून घेणार आहोत आपण. काय नमस्ते, काय वाटतंय बारामती विधानसभेला काय चालेल, तुतारी का घड्याळ?
घड्याळ.
घड्याळच का?
अजितदादाने खूप विकास केलेला आहे.
काय विकास केलाय?
रस्ते केले, पाणी पुरवठा केला.
लाडकी बहीण विचार,
आणखीन काय तुम्हाला तुमचं काय?
लाडकी बहीण.
आणि
आम्हाला लाडक्या बहिणींना पैसे दिले.
बर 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 किती पैसे मिळाले आपल्याला?
सत्ता किती साडेचार हजार मिळाले.
घे पुढं,
बर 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 काय सांगताल मावशी आपण?
मला अजितदादांनी काहीच दिलं नाही.
बर, पण मतदान कुठं होईल?
मतदान अजितदादाला द्या.
घे पुढं.
Okay okay. काय सांगताल बाबा, बारामती विधानसभेत अशी जोरात अशी लढत चालली पवार विरुद्ध पवार, त्याबद्दल काय आपलं मत आहे?
नमस्कार. अशी काही लढत दिसून येत नाही मला तरी.
बर
अजितदादा हे विकासाचे महामेरू आहेत.
हां
बारामती तालुक्याचा सर्व विकास हे अजितदादांनीच केलेला आहे.
बर.